तर फ्रेंड्स, रात्रीचे बघू शकता दोन वाजायला आलेले आहेत आणि मी आज तुम्हाला किचनमध्ये दिसेल दोन वाजता, कारण काल पण दिसलेली अशीच आणि आज पण. आज चालू आहे स्वयंपाक. हा बघा जेवण बनवायचं आहे, तर जायचं आहे आम्हाला फिरायला. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करते. आणि मस्त कोंबड्याचा मटण बनवायचं आहे, गावठी कोंबड्याचा, ते पण चार कोंबडे. तर चला बनवायला घेतलेला आहे. आता वाटून वगैरे सगळं फ्राय करून घेतलेलं आहे, खोबरा वगैरे थंड झाला का वाटून घेते. आणि बाहेर आता दिवाळी पहाट चालू होईल, तर आमच्याकडे ना दिवाळी पहाट असते. हे बघा आमची मुलं चाललेत तिकडे, तर तिकडे असते दिवाळी पहाट. लाईटिंग दिसते बघा उजेड तिकडे. तर दिवाळी पहाटसाठी आम्ही तर नाही घेऊन जाणार, पण आम्ही आता बाहेर जाण्यासाठी आमची तयारी चालू आहे. आणि फुल थकली, मला तर जाम थकवा आला, असं वाटतं कोणी बोलेल ना झोप लगेच मी झोपेन, कारण कंटिन्यू का दोन तीन दिवस झाले सतत असंच चालू आहे. धावपळ, जामच धावपळ ना, खरंच भरपूर धावपळ. आणि काल तर झोपायला पण नाही भेटला. आता एवढे थकले ना मी, तुम्हाला माझ्या फेसवरून दिसत असेल मी किती थकले. तर चला आता पूर्ण सगळं रेडी झाल्यावर भेटते आता डायरेक्ट तुम्हाला. तर फ्रेंड्स बघू शकता रात्रीचे साडेतीन वाजलेले आहेत आणि आता इथे मी ठेवलेला आहे कोंबडा शिजण्यासाठी आणि वरती ठेवले झाकण, झाकणावर ठेवले पाणी आणि आता असा मस्त वाफेवर शिजवून घेणार आहे कोंबडा. असे चार कोंबडे आहेत. तर चला चालू आहे आपली प्रिपरेशन, तुम्हाला बाहेरचं दाखवते. आज तसं काय आमची नाईट डे चालू आहे आणि आपल्या इकडे देवीचं असं इकडे पूजन केलेलं होतं. इथे बसलेत सगळे. बघा कसं शांत एकदम, फटाके वाजतात कुठे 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 कुठे. आणि आमचे फटाके वाजलेल्याचा ढिगारा बघा कसा पडलाय कचरा, बघू शकता एवढा कचरा असा पडलेला आहे, भरपूर असा कचरा. अर्धा नेला पोरांनी छोट्या छोट्या खेळायला. म्हणजे असा रात्रीचा वातावरण आहे. दिवाळी पहाट चालू होईल आता चार वाजता. हे बघा इथे लाइटिंग्स केलेले आहेत, फोकस बघू शकता. एकीकडे जेवण होतं, ते किचन मी क्लीन करायला घेतले फ्रेंड्स, बघू शकता जाम पसारा पडलेला, पण कचरा असा भरले ना पिशवी, तो मला बाहेर फेकायला, कारण साडेतीन पावणे चार वाजलेत, बाहेर पण नाही जायची इच्छा होत गॅलरीत. तर आता तर चार सव्वा चार झाले ना का मग सगळा कचरा वगैरे बाहेर फेकून देईन आणि ओट्याचं सिंक किचनमधला आपला क्लीन करून घेते. बघू शकता फ्रेंड्स भाजीला आपल्या मस्त उकळी आली नाही तरी बघा मस्त अशी आलेली आहे. असं आपला झणझणीत कोंबड्याचा मटण होणार आहे छान. कसं वाटतं तुम्हाला नक्की सांगा.
तर फ्रेंड्स, डब्यामध्ये ठेवलेलं आहे मटण आणि गरम आहे म्हणून थंड करत ठेवलं आहे, झाकण ठेवलं आहे खुल्लाच. मटणाचा कलर बघा कसं मस्त चॉकलेटी आलेलं आहे, चॉकलेटी झालेलं आहे आणि दिसतो असा मस्त असा, काय माहिती आता टेम्पटिंग तर दिसतो, तर खाल्ल्यावर समजेल. तर हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग आणि पाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता वाजले किती, साडेपाच वाजले आणि आता आमची झाली पूर्ण तयारी, रेडी वगैरे झाली मी मी आणि थोडी गरमी होते तर काहीच करायची इच्छा नाही. केस पण वरती बांधल्यात घाई घाईमध्ये, जाऊ दे तिकडं, कारण गरमी पण एवढी होते आणि असं झाले कधी जाते गाडीत बसते आणि झोपते. तर चला आता हे सगळं पॅकिंग करायचंय आणि मग गाडीत बसल्यावर भेटते आता डायरेक्ट.
सगळं रिकामं आहे,
हा राहू दे. बाप्पा मोरया,
जय गणपती बाप्पा.
चला फायनली निघलो आम्ही. चारचा टायमिंग करता करता बारा वाजले.
ट्रॅव्हलर साडे अकरा वाजले.
चार वाजता निघणार होतो आम्ही, बाराला निघालो.
चार वाजे
निघालो पण फायनली निघालो, थांबलो नाही आम्ही.
पहाटे चार वाजलेले आहेत.
हम्म
अरे आमचा ग्लास घेतला तुम्ही.
इकडे मी बसलेली आहे. असा आमचा बॅगचा लोड झालेला आहे.
सगळं पुढे जातील ते पण.
आता जरा बरं वाटलं, मस्त शांत गार. आपली गंधारीची खाडी.
पाणी पाण्यात.
नाही का नंग्या नंग्या नंग्या.
तुम्हाला वाढू
आम्ही बसलो मस्त जेवायला.
बाबा
खतरनाक नाही, भारी ट्रिप आहे. असं तरी कधी आपण जेवायला बसू. हम्म, भारी भारी. चला आता आम्ही घेतो जेवण करून. वाजले साडेतीन. निघालो आता आम्ही जेवण वगैरे करून मस्त. आता गेल्यावर भेटू डायरेक्ट. कुठे भेटायचं तिकडे, कुठे जायचं तिकडे. चला
हॅलो
तुमचा ब्लूटूथ ते लावतात ते तिकडे.
hello hello
तो येईल आपल्याला कामी त्याला चार्जिंग
hello hello guys, subscribe करो, शेअर करो, कमेंट करो.
दे ना उची.
<laughs> मला पाहिजे तसे
मला फक्त पाहिजे जेवी मला, जेवी मला.
हे गाणी जर झाले नाही ना आमच्या ट्रिप मध्ये, तर आम्हाला असं वाटणारच नाही का आम्ही कुठल्या तरी ट्रिपला चाललेलो आहोत.
मला उभं राहायला लागल.
हे सुंदरा, बायाला कवडी भूक लागले बा. अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग.
आता आलो आम्ही अहमदाबाद, गुजरात. तिकडची रायटिंग झाली चेंज. लिखाण मराठीमधला केला, आता गुजरातीमध्ये. ज्याच्या ज्याच्या स्टेटची अशी अशी नावं आहेत ना. आपल्याकडे सगळा कॉकटेल. आता आम्ही आलो मोदीच्या गावा, मोदीचं गाव. जिथे तिथे मोदीच दिसतो. आम्ही आता पोहोचलो राजस्थान. राजस्थान राजस्थानला लागते ना, त्याच्यामुळे थोडा कसं काल अकरा वाजल्यापासून आम्ही गाडीत बसलो. आता अकरा वाजून गेले सकाळचे. गाडी गाडी संपते तरी पण आपला पॉईंट येते. बघा राजस्थान, पधारो हमारे देश. चला, आता फ्रेश झालो मस्त. आता चाललो हॉटेलला जेवायला. जर आम्हाला खाटू श्यामला जायला तीन घंटे आहेत आणि ही आमची गाडी ट्रॅव्हल मध्ये चाललो होतो आम्ही. तर जेवण करून घेतो. पहिला फोन करून घेते चार.